क्वालिटी कंट्रोल ऑफ इंडियाने नुकतेच एक सर्वेक्षण केले असून ज्यात मंत्र्यांच्या कामगिरीचे मूल्यमापन करण्यात आले आहे. यात राज्यातील आपापल्या खात्यांतर्गत उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या टॉप 8 मंत्र्यांची यादी समोर आली आहे. मुख्यमंत्री devendra fadanavis यांनी सरकारची सूत्रे हाती घेतल्यानंतर पहिल्या 100 दिवसांचा रोडमॅप जाहीर केला होता. महायुती सरकारला 100 दिवस पूर्ण झाल्यानंतर फडणवीस यांनी मंत्रिमंडळातील सर्व खात्यांच्या 100 दिवसांचा आढावा घेतला. या आढाव्यात मंत्रिमंडळातील 8 खात्यांची कामगिरी अव्वल ठरली आहे. क्वालिटी काउन्सिल ऑफ इंडिया यांच्याकडून सर्व खात्यांची तपासणी करण्यात आली असून या तपासणीत 60 विभागांपैकी सर्वाधिक कामगिरी करणाऱ्या 8 विभागांची निवड करण्यात आली आहे. या तपासणीत eknath shinde गटाचे 5 विभाग, भारतीय जनता पार्टीचे 2 तर राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या एका विभागाची निवड करण्यात आली आहे. प्रथम क्रमांकावर एकनाथ शिंदेकडे असलेले सार्वजनिक बांधकाम विभागाची कामगिरी सर्वोत्कृष्ट आहे. दुसऱ्या क्रमांकावर प्रताप सरनाईक यांचा परिवहन विभाग आहे. तिसऱ्या क्रमांकावर महिला व बालविकास विभागाच्या अदिती तटकरे आहेत, तर चौथ्या क्रमांकावर ग्रामविकास व पंचायत राज विभागाचे मंत्री जयकुमार गोरे यांचा समावेश आहे. त्यांनी ग्रामीण भागातील पायाभूत सुविधांवर अधिक लक्ष केंद्रित केले असून रस्ते व पाणीपुरवठा व त्यांचा अधिक भर दिसून येतो. याचमुळे ग्रामीण विकास विभागाला चालना मिळाली आहे. पाचव्या क्रमांकावर devendra fadanaviसांकडे असलेला ऊर्जा विभाग असून सहाव्या क्रमांकावर प्रकाश आंबेडकर यांचा सार्वजनिक आरोग्य विभाग आहे. सातव्या क्रमांकावर उदय सामंत यांचा उद्योग विभाग असून आठव्या क्रमांकावर eknath shinde यांचा गृहनिर्माण विभाग आहे. याच कामगिरीमुळे विविध 8 मंत्र्यांनी आपापल्या खात्यांतर्गत उल्लेखनीय कामगिरी केल्याचे दिसून येत आहे. 8 विभागांमध्ये शिंदे यांच्या शिवसेनेचे 5, भारतीय जनता पार्टीचे 2 तर राष्ट्रवादी अजित पवार गटाचे 1 मंत्री असल्याचे समोर येत आहे. परंतु यामध्ये शिंदे यांच्या मंत्र्यांनी बाजी मारल्यामुळे शिंदे यांची मान अभिमानाने ताठ झाली आहे.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.